श्री विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ आंबेडकर मार्केट जिल्हा पेठ या ठिकाणी अ, विश्वकर्मा सुतार समाज बांधवांची अ, इथं अ, पूर्वी बोर्डिंग होती आणि त्या बोर्डिंगचं रूपांतर आता अ, इमारतमध्ये करण्यात आलेलं आहे. तरी या मंडळाचे उपाध्यक्ष निलेश सोनोने आपल्याशी बातचीत करत आहात आणि आपल्या त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे की या बोर्डिंगबद्दल आपण अ, काय सांगणार आहात. अ, भाऊ, आपण या बोर्डिंगबद्दल अ, ची आपली संकल्पना काय आहे आणि तुमच्या काय अ, मा आहेत मागण्या?
या बोर्डिंगबद्दल माझ्या समस्या अशा आहेत की बाबा एकोणीसशे चौस मी पाच वर्ष झाले आधी बोर्डिंगवर आलो आणि त्याच्या आधी पहिलेही पांचाळ सहाय्यक मंडळ होतं, पण मी मध्येच जॉईन झाल्यामुळे ही एकोणीसशे आम्ही तपास चालू केला की एकोणीसशे चौसष्टपासून बोर्डिंग आहे, मंडळ होतं रजिस्टर, आणि त्याच्यानंतर जे अध्यक्ष नेमले गेले ते त्यांच्या मतानुसार मानले गेले. अरुण भाऊ जाधव अरुण जाधव यांनी हे अंगठे बहादूर असल्यामुळे त्यांना कुठल्याही कामाची म्हणजे माहिती नव्हती. त्यांनी फक्त अध्यक्षपद फक्त पंधरा वर्ष झाले ते अध्यक्ष राहिले, पण त्यांनी अध्यक्ष म्हणजे कुठलंही काम सचिव करत होते. एम टी रुले हेच आपल्या समाजाचे पितामह आहेत, त्यांनी हे सगळं बघितलं. त्याच्यानंतर अरुण जाधव हे म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये सामील होत नव्हते, नुसते बस बुके घेण्यासाठी स्टेजवर येत होते.
मग आपला काय आरोप आहे या मंडळावर की अ, का- काय प्रकारे यांनी म्हणजे काय तुमचा आरोप काय आहे त्यांच्यावरती?
आप माझा आरोप माझा आरोप असा आहे की एकोणीसशे चौसष्टपासून यांनी चेंज रिपोर्ट बनवला नाही. ही जी बॉडी होती ही एकोणीसशे चौसष्टपासून ते आता दोन हजार चोवीसपर्यंत ही म्हणजे नियमात नाही, ह्याच्यामध्ये चेंजेस रिपोर्ट नाही आहे. त्याच्यानंतर बघा, आम्ही समाजाकडे आम्ही सर्वजण जाऊन म्हणजे तेही सहभागी होते, आम्ही गावोगावी फिरलो, बारा लाख रुपये फि आणले. त्याच्यानंतर पहिले साडेबारा लाख रुपये होते, असे चोवीस लाख रुपये निधी जमा करून ह्या बोर्डिंगचा सत्का सोहळा बोरिंग खोदली आणि त्याच्यानंतर ही बोरिंग खोदल्यानंतर बांधकाम चालू केलं. पण ह्या बोरिंग चालू केली त्याच्यानंतर एम टी रुले यांचा मुलगा गोपाल रुले हे इंजिनियर होते नगरपालिकेमध्ये, मोठ्या पदावर होते, पण त्यांनी सु त्यांनी हे काम पाणी केलं आहे आणि त्यांनी हे काम पाणी करूनसुद्धा आपल्या मंडळाचं एवढं मोठं काम आहे, समाजाचे चोवीस लाख रुपये इथं जमा झाले, पण त्यांनी हे बांधकाम परवानगी न काढता त्यांनी अनलिगल बांधकाम केलं सगळं. आज जर का मला सांगा, जर का ह्या बोर्डिंगवर जर का हातोडा पडला तर ह्याचा जुम्मेदार अरुण जाधव आणि एम टी रुले साहेब राहतील ते नगरपालिकेमध्ये. तरीसुद्धा त्यांना एवढं माहिती नाही, आजूबाजूवाल्यांना त्रास दिला असताना मला सांगा, इथे लग्न कार्य जर का झाले आणि जर का आजूबाजूवाल्यांनी जर का आपल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये जर का विचारणा केली की ह्याची बांधकाम परवानगी काढली आहे का, तर याचा याला बांधकाम परवानगी आहे का, आणि बांधकाम परवानगी आपल्याकडे नसल्यावर आपण काही सादर करू शकणार नाही. मग मला सांगा, ह्याचा तो हातोडा जर का ह्याच्यावर पडला तर ह्याचा जुम्मेदार कोण आहे?
समाज उठतोय ना की पैसे जात आहेत.
आता जे हे लोक बाराशे रुपये पावतीचे घेत आहे, हे मंडळ यांचं अ, धर्मदाय चॅरिटेबल यांचं रजिस्टर, यांचं ऑडिट रिपोर्टवर यांची अध्यक्ष, उपाध्यक्ष, सह सेक्रेटरी अकरा लोकांची टीमची नोंदणी तिथं आ- केली आहे का यांनी आतापर्यंत?
नाही, काहीच नाही केली. एकोणीसशे चौसष्ट पासून चेंज रिपोर्ट नाही, कोणाची नोंदणी नाही, फक्त अनलिगल चाललेलं आहे. हे मंडळ सुद्धा यांच्या नावावर.
मग हे जर स्वतःला अध्यक्ष म्हणतात की आम्ही अध्यक्ष आहेत, तर मग यांनी एकोणीसशे चौसष्ट पासून चेंजेस रिपोर्ट का दाखवला नाही, हेच समाज बांधवाचं म्हणणं आहे.
हो, तर कुठलाही बघा, ह्या समाजाचं हे आहे की बाबा आता ही वास्तू एवढी चांगली झालेली आहे, ह्यांनी जो दहा हजार रुपये किंवा अकरा हजार रुपये एका लग्नासाठी खर्च येणार आहे, तो माझी विनंती आहे की बाबा तो जो खर्च आहे तो एकवीसशे रुपये, आपला समाज भरपूर गरीब आहे, तो एकवीसशे रुपये पावती ठेवावी.
आणि जे बाराशे रुपये घेत आहे, हे बाराशे रुपयामध्ये अ, घटनेमध्ये काय लिहिलं आहे?
घटनेमध्ये हे बाराशे रुपयाचं काही नाही, अनलिगल बाराशे रुपये घेत चालले की बाराशे रुपये हे का घेत आहेत की ह्यांच्या फेवरमधले लोक, ह्यांना माहिती आहे की समाज बाराशे रुपये भरू शकत नाही, कारण लोकांना कामधंदे आणि यांच्या फेवरमधले लोक आहेत हे बाराशे बाराशे रुपये भरतायत आणि यांचं म्हणणं आहे की हे बाराशे रुपये भरतील आणि तेच फक्त निवडणूक करतील आणि त्या निवडणुकीमध्ये यांच्याच बाजूचा अध्यक्ष निवडून येईल, असं यांचं गणित चाललेलं आहे सगळं.
मग घटने
म्हणजे सगळी घराणेशाही चालली इथं.
म- म्हणजे जी बाराशे रुपयाची पावती ठेवली याच्यामध्ये घरातले लोक घराचे लोकांचे स- सदस्य फॉर्म भरून दिलं नाही आणि घटनेमध्ये किती रुपयाची तरतूद केली आहे?
मध्ये काही लिहिलेलं नाही. एक रुपयाची तरतूद केलेली आहे, हे बाराशे रुपये काढतायत घटनेमध्ये नियमानुसार एक
जर जर घटनेमध्ये एक रुपयाची तरतूद केली असेल तर यांना बाराशे रुपये घेण्याचा अधिकार कोणी दिला?
कोणी नाही. बस हे आपापलं सगळं चाललेलं आहे, फक्त घराणेशाही चालली आहे. ही घराणेशाही कुठंतरी तुमचे बस माझं आहे, ही घराणेशाही तुटायला पाहिजे. कारण का काय होतंय की म्हणजे समाजाच्या प्रत्येक माणसाला चान्स दिला पाहिजे. समाजामध्ये आपले चांगले चांगले लोक आहेत, उद्योगपती लोक आहेत, त्यांना चान्स का नाही मिळत आहे? आणि इथं दरवेळेला मिटिंगला फक्त दहा लोक येतात. तर दहा लोक येतात म्हणजे मला सांगा दहा लोक काय झाले, आपला समाज कुठे गेला? कारण का हे समाजाच्या लोकांना इथे येऊच देत नाहीये. कारण काय इथं सगळं पैसेवाल्याचं मंडळ झालेलं आहे. ही वास्तू जी आहे ही समाजाच्या गरीब लोकांची वास्तू आहे. चोवीस लाख रुपये समाजाच्या वास्तूसाठी आपल्या समाज बांधवांनी दिलेले आहेत. गावोगावी आम्ही फिरलेलो आहे. आणि मला सांगा याची आता बांधकाम परवानगी गोपाल रोले यांनी काढली नाही. इंजिनियर पदावर असताना मोठ्या अभियंता होता हा माणूस, तरी सुद्धा त्यांनी बांधकाम परवानगी काढली नाही. तर याचा जिम्मेदार फक्त गोपाल रोले आणि अरुण भाऊ जाधव हे असतील.
विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ, अ, जिल्हापेठ आंबेडकर मार्केट जळगाव इथं आज अ, बोर्डिंगच्या जागी आज विश्वकर्मा सांस्कृतिक भवन उभारण्यात आलं आहे आणि आत्ताच आपल्यासोबत अ, उ- मंडळाचे उपाध्यक्ष निलेश सोनवणे हे आपल्या प्रतिक्रिया देत होते. तर आपण या या मंडळाबद्दल आपले काय अ, अ, मा- मागण्या आहेत?
मागण्या वगैरे ज्या आहेत त्या व्यक्तिगत कृपया आमच्या नसून एक समाजाच्या त्या मागण्या आणि त्या आम्ही आपल्या मीडियासमोर सादर करण्याचा एक प्रयत्न करत आहोत की आजपर्यंत ह्या मंडळामध्ये जुने जाणते सहकारी शिकलेले चांगल्या चांगल्या पदावर राहिलेले संचालक मंडळ आहे. मंडळाने खरोखरच त्यांचं अभिनंदनही करतो मी की त्यांनी एवढी मोठी वास्तू उभी केलेली आहे. चोवीस साडेचोवीस लाख रुपये आजपर्यंत खर्च केला, प्रत्येकाकडे वर्गण्या मागल्या, त्यांनी वेळ दिला, सर्व गोष्टी मान्य आहेत. परंतु ह्या गोष्टी करत असताना कुठेतरी कायद्याची बाब गरजेची असते आणि कायद्याची बाब गरजेची म्हणजे धर्मदायकतामध्ये याची नोंद असणे गरजेचं होतं. आज एवढे शिक्षलेले माणसं असल्यानंतर हे झाल्यानंतर आता जर का एक कदाचित एखाद्या विघ्नसंतोषी व्यक्तीने याच्यावर जर का ऑब्जेक्शन घेतलं तर होणारं नुकसान हे समाजाचं होणार आहे. समाजाचं नुकसान होऊ नये ही आमची रास्त भूमिका आहे.
आतापर्यंत जे पैसे जमा झाले बावीस चोवीस लाख रुपये, या अ, या पैशाचा हिशोब यांनी आज या मंडळाच्या अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी दिला आहे का?
आजपर्यंत तर आपली ह्या मंडळाची परंपरा अशी की दर तीन वर्षांनी याची जनरल मिटिंग होते, त्रैवार्षिक मिटिंग असते.
एकही मीटिंग नाही झाली, मीटिंगच होत नाही.
तर त्या मिटिंगा आजपर्यंत काही कोरोना काळ गेला आणि त्याच्यानंतर मिटिंगच झालेली नाही.
त्याच्यानंतर मिटिंगच झाल्या नाही, जनरल मिटिंगा झाल्या नाही. त्याच्यानंतर काय झाले की बाबा इथं घराणेशाही चालू आहे, घराणेशाही चालू आहे आणि एका घरातले चार चार जण इथं पदावर राहत आहेत.
आणि सर्व
म्हणजे आपलं म्हणणं आहे की या ब- मंडळाच्या जे अ, बोर्डिंगमध्ये आप जे स- संघटना स्थापन केली आहे त्याच्यामध्ये घरचे लोक टाकले जात आहेत बा, घराणेशाही चालू आहे बा.
घरचे चार चार लोक बॉडीमध्ये आहेत, त्यांच्याच म्हणजे नात्यामध्ये आहेत. कोण चुलत भाऊ आहे, कोण सालक आहे, कोण साडू आहे, असंच चाललंय. फक्त घराणेशाही चालू आहे. ही घराणेशाही कुठंतरी बंद व्हायला पाहिजे.
माता अध्यक्षांचं काय म्हणणं पडलं, सेक्रेटरीचं काय म्हणणं पडलं, तुम्ही यांच्याकडे
अध्यक्षांचं सेक्रेटरीचं म्हणणं पडतं की आम्ही आता हिसाब देतोय. बघा चार दिवस झाले ते हिसाबच करत चालले, चार दिवस झाले हिसाबच करत चालले. आता त्यांनी सात तारीख ठेवली हिसाबाची, सात तारखेला निर्णय लागेल, जनरल मिटिंग आहे की त्यावेळेला मी त्यांना सांगतोय की पंधरा वर्ष झाले अध्यक्ष राहिलेला आहे, हा अंगठे बहादूर अध्यक्ष आहे, त्याला काही समजतच नाही. जर का समजत असलं तर आतापर्यंत त्यांनी बांधकाम परवानगी काढली असती. त्याच्यानंतर हा मला सांगा की समाजाचे लोकांचे पैसे आहेत, त्याचा आज जिम्मेदार कोण आहे?
अशाच प्रकारे आज हे सांगताय उपाध्यक्ष की समाजाचे जे अध्यक्ष होते हे न शिकल्यामुळे बांधकाम परवानगी काढली नाही, चेंजेस रिपोर्ट काढलेला नाही, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा हिसाब या मंडळाने दाखवला नाही.
एकोणीसशे चौसष्ट नाही.
अन्यथा जर सात तारखेला यांनी जर हिसाब नाही दिला तर आपलं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल काय कायदेशीर कारवाई होईल अध्यक्षांवर आणि जे पण असतील त्याच्यात सामील त्यांच्यावर पूर्ण कारवाई होईल.
जर कार्यकारिणीच्या मंडळाने जर या सात तारखेला जर जनरल मीटिंगमध्ये हिसाब जर नाही दिला तर पुढ
कायदेशीर हिसाब दाखवला पाहिजे. आणि ज समाजाचे जे लोक येतील यांनी काय केलंय की बघा आतापर्यंत बाराशे रुपये लोक घेऊन यांनी जमा केले. हे मला सांगा बाराशे रुपये घेऊन समाजाकडून त्या माणसाला काय फायदा आहे? मला सांगा समाजाकडून हे बाराशे बाराशे रुपये मागतायत, त्या पहिल्या ज्या पाच पावत्या दिल्या त्याच्यावर शिक्के सुद्धा मारले नाही त्यांनी, अशाच अनलिगल त्या पावत्या दिल्या.
श्री विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ आंबेडकर मार्केट अ, जिल्हापेठ येथे आज रोजी अ, विश्वकर्मा सांस्कृतिक भवनाचे उभारणी झालेली आहे आणि या मंडळाचे अध्यक्ष अ, अरुणजी जाधव आपल्यासोबत अ, बोलण्यासाठी अ, तयार आहेत. तर आपल्यावर अ, मंडळाचे जे उपाध्यक्ष आहे अ, निलेश भाऊ सोनवणे यांनी आपल्यावर आरोप केला होता की या मंडळामध्ये कुठल्याही प्रकारचे अ, जे लिगल कागदपत्र असतील किंवा जे डॉक्युमेंटली कागदपत्र असतील, नगरपालिका परमिशन असेल, चेंजेस रिपोर्ट असतील, हिसाबाचा घोळ असेल, तर या संदर्भामध्ये त्यांनी आरोप केला आहे की आपण अ, वारंवार सांगून सुद्धा हिसाब देत नाही व कुठल्या का प्र- प्रकारची कागदोपत्री अ, पुढे पूर्तता करत नाही. याबद्दल आपण काय सांगणार?
आणि त्याबरोबर आम्ही सात सात रोजी जनरल मिटिंग आहे. जनरल मिटिंगमध्ये सगळ्यात अ, अहवाल सांगणार आहे आणि आमचा हिशोब जवळजवळ सगळा क्लिअर आहे.
भाऊ, आपल्यावर असाही आरोप झाला होता की न- येणाऱ्या पंधरा वर्षापासून आपण एकच अध्यक्ष आहे आणि वारंवार घराणेशाहीमुळे आपल्याला अध्यक्ष क- पद दिलं जात आहे, याबद्दल आपण काय सांगणार?
माझी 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 घ घराणेशाही इथे कुठेच नाही आहे आणि ही काही प्रॉपर्टी माझ्या बापदाद्याची नाही आहे. ही प्रॉपर्टी विश्वकर्मा पांचाळ सहाय्यक मंडळाची आहे आणि पांचाळ सहाय्यक मंडळाचीच आहे. समाजाने मला मान दिला, इतके दिवस सांभाळला आम्ही, याचे आम्ही आभारी आहे.
भाऊ, आपल्यावर धर्मदायककडनं सुद्धा कुठल्याच प्रकारची आपल्या जे मंडळ चालवलं पंधरा वर्ष, या पंधरा वर्षामध्ये आपली कुठल्याही प्रकारची धर्मदायक चॅरिटेबलमध्ये नोंद नाहीये, याबद्दल आपण काय सांगणार?
नोंद बाबा मला त्याच्याबद्दल त्याची तेवढी आयडियाच नव्हती आणि हे जे जुने कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक वगैरे यांनी ते करायला पाहिजे नव्हती आणि आता येणाऱ्या काळामध्ये सावधानी पाळून सगळे कामं क्लिअर होतील.
श्री विश्वकर्मामय पांचाळ सहाय्यक मंडळ जिल्हापेठ जळगाव आंबेडकर मार्केट अ, या मंडळ अ, या मंडळाचे सेक्रेटरी एम टी बाबा लुले या आपल्या सोबत आहेत. आत्ताच अ, मंडळाचे उपाध्यक्ष निलेश सोनवणे यांनी प्र अ, आरोप केला होता की जे काही बोर्डिंग बनवण्यात आली आहे, जे काही विश्वकर्मा सांस्कृतिक भवन बनवण्यात आलं आहे, यामध्ये गैरप्रकारचे अ, अ, जे काही अ, सरकारी कागद दस्तावेज लागतात ते आपण काढले नाही आहे. तर याच्यामध्ये बाबा त्यांनी सांगितलं होतं की महानगरपालिकेची परमिशन काढण्यात आलेली नाही आहे, धर्मदाय आयुक्तमध्ये आतापर्यंत एकोणीसशे चौसष्टपासून चेंजेस रिपोर्ट तयार करण्यात आलेले नाही आहे व बऱ्याच प्रकारच्या अ, ज्या हिसाबाचे वीस बावीस लाख रुपये जे जमा झाले असतील त्याच्या आगापर्यंत कुठला प्रकारचा हिसाब दिला गेला नाही, याबद्दल आपण काय सांगणार बाबा?
ह्याचा असं परमिशनबद्दलचं असं आहे की वेळोवेळी ज्यावेळी परमिशन या मागच्या लोकांनी काही घेतली नाही. ज्यावेळी बांधकामाचा मुद्दा निघाला एकवीस सालामध्ये, त्यावेळी परमिशनचं आम्ही त्यावेळी टाकलं होतं. नंतर काय झालं की कोरोना काळामध्ये ती आमचा जो अर्ज होता तो अर्ज गा गायब झाला तिथून. नंतर आम्ही प्रयत्न केलेले आहे आणि प्रयत्न चालू आहे. तर आम्ही तर आम्ही ही परमिशन मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे बस.
इकडे या.
नंतर आणखी जो व्यवहाराबद्दल आहे ती आपली बांधकाम सुरू होण्याची आपली जी प्रक्रिया सुरू झाली, साधारण बारा नऊपासून आपण देणगी गोळा करायला सुरुवात केली. प्रथम देणगी आपण बोरवेलसाठी घेतली. बोरवेलसाठी बऱ्याच चाहत्यांनी आपल्याला देणगी दिली आहे. त्यामध्ये आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष निलेश सोनवणे यांनीसुद्धा दिली, आमच्या मंडळाचे कार्यकर्ते प्रमोद लुले यांनीसुद्धा दिली. त्यानंतर आमच्या सं संस्थेचे अध्यक्ष आपला वारुण जाधव यांनीसुद्धा दिली, मी सुद्धा सेक्रेटरी म्हणून दिली, इतर आश्रयदात्यांनीसुद्धा वर्गणी दिली. तर आजच्या अशा परिस्थितीमध्ये बोरवेलची आपण वर्गणी करून बा सहा सहा सात दहा एकवीस रोजी सु सुमुहूर्तावर, घटस्थापनेच्या सुमुहूर्तावर आपण इथले जळगाव शहराचे माजी मा माननीय आमदार श्री आपले भोळे मामा यांच्या हस्ते आपण ते उद्घाटन करून तिथून बांधकामाला सुरुवात झाली.
बाबा यांनी सुद्धा आता आरोप केला की बावीस लाख रुपये जे जमा झाले त्याचा अद्यापही हिसाब दिलेला गेला नाही अजून कुठल्याही प्रकारे.
त्याचा अद्याप त्याचा
तर आपण हा हिसाब कुठल्या तारखेपर्यंत देणार आणि कधी चेंज कधी दाखवणार आहे?
हा बरोबर. तर ही तुम्ही म्हणता हे बरोबर आहे की आपण जे वर्गणी गोळा केली, देणगी गोळा केली, त्याचा आप विषय वेळोवेळी आपण अहवाल द्यायला दिलेला आहे, ऑडिटरला दिलेला आहे आणि ऑडिटरने त्याप्रमाणे ऑडिट रिपोर्ट तपासून आपण वेळोवेळी ऑडिट अहवाल धर्मदाय आयुक्ताला सादर केलेला आहे. तिच्यामध्ये ऑडिटरने एक पैशाची सुद्धा चूक चालली नाही, जमा आणि खर्चाचा ताळमेळ बसलेला आहे. आणि त्याचप्रमाणे या कामी जो खर्च झाला तो दरवर्षीचा असतो, तो दर आता मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे की बा अहवाल तुम्ही जमा किती ना खर्च किती याचा तुम्ही एकतीस मार्चपर्यंत, एकवीस मार्च चोवीसपर्यंत अहवाल द्या. म्हणजे काम सुरू झाल्यापासून काम बंद झाल्यापर्यंत, आपलं काम फेब्रुवारीमध्ये बंद झालं, का बंद झालं तर निधी संपला म्हणून बंद झालं ते काम. तर त्याच्या बाबतीमध्ये आपण जो तू ते मीटिंगमध्ये ठरलं की बाबा तुम्ही असं वार्षिक न देता बारा नऊपासून ते एकतीस तीन चोवीसपर्यंत आपण जमा खर्च करावा आणि ते आम्हाला द्यावा, जमा किती झाले आणि खर्च किती झाले याचा आम्ही सविस्तर ताळेपत्रक म्हणजे पत्रकच आपल्याला सात सात जुलै रोजी आपली जी सर्वसाधारण सभा होणार आहे तिच्यामध्ये अहवाल म्हणजे नेहमीचा जो अहवाल असतो मंडळाचा तो अहवाल जुन्या कार्यकर्त्यांची तिच्यात नावाची तो अहवाल आणि आपल्या जमा खर्चाचं पत्रक हे आम्ही त्या अहवालासोबत जोडणार आहे आणि आपल्याला देणार आहे.
बाबा, काही समाज बांधवांचे असं सुद्धा म्हणणे की येणाऱ्या सात तारखेला जर कधी आपण हिसाबाचा अहवाल नाही दिला तर ते योग्यशीर मार्गाने आपल्यावर काय कायदेशीर कारवाई करणार आहेत.
हां, सात तीनला आम्ही दे सात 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 सातला आम्ही देणारच आहे अहवाल, कोणत्याही परिस्थितीत आम्ही देणार. मी एक सुज्ञ नागरिक आहे, महसूल खात्यात काम केलेला कर्मचारी आहे, नायब तहसीलदारच्या पोस्टवर काम केलेलं आहे. मी वेळोवेळी अहवाल दिलेला आहे आणि ते उपाध्यक्षांनी स्वतः पाहिलेला आहे. उपाध्यक्षांनी सुद्धा माझी स्तुती केलेली आहे बरोबर की तुम्ही एवढ्या वयामध्ये हे काम करता, तुम्ही हे काम सोडून द्या बाबा आता. परंतु मला एक याची सर्वांची साथ आणि समाजासाठी मी काम करतो आहे आणि याच्या पुढे सुद्धा करत राहील अशी माझी जिज्ञासा आणि हे आहे.